नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. राम जन्मचा पण आपल्याला हार्दिक सर्व शेतकऱ्यांना स्वागत करीतो. आणि मित्रांनो, आज दिनांक 6 वार रविवार, आपण बापू पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी बघू शकतात मित्रांनो. लंबी शलांगचे आहेत आणि आपण बघू शकता. ठीक आहे, आता या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, ही त्यांचे मागचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, तर व्यवहार चालू आहे. आपण बघू व्यवहारमध्ये शेतकरी दादा आणि व्यापाऱ्यांशी काय बोलणं चालणं होतं.
या दोन कम जाऊ द्या.
नाही हो बा, रात्यावर नाही हो.
हा 71,000 रुपये द्या.
व्यवहार झाला आहे मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. शेतकरी दादा
अरे कायला सांगू काका मी तुला.
आपण बघू शकतात मित्रांनो, बैलजोडी फार छान आहे.
बैल बदला, बैल बदला 71 आहे.
तर मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात आपण.
अरे मन मुळे ना सांगे एक पाच त्या बी मागे जातात सामने आला तोड साहेब तुम्ही
बैलजोडी देऊन 71,000 रुपये झालेले आहे व्यवहार. फार छान अशी बैलजोडी आहे, गॅरंटी फुल दिलेली आहे व्यापारी दादांनी.
बैल बदला 71.
ठीक, बैल बदला 71,000 पाहू शकतात आपण. हां हां, हे बघा ना, छान अशी बैलजोडी आहे मित्रांनो. आणि हे त्यांचे पाय आहेत. त्याच्यानंतर ही अजून एक बैलजोडी आहे मित्रांनो.
पांडवा या बैलाची याच्यातले
पाहू शकतात मित्रांनो, फार सुंदर अशी बैलजोडी, गरम आहे. एक रिंगी आणि एक शिंगी पण आहे मित्रांनो. उच्च पुरे आहेत. आज राम जन्म उत्सव पण आहे मित्रांनो. शेतकरी दादांची फार गर्दी आहे आज. ही एक बैलजोडी आहे.
बा या का मग, या का मग.
आज मार्केट फुल आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, फार सुंदर आणि चांगली गरम अशी बैलजोडी आहेत मित्रांनो. हे बघा, ये ये. मित्रांनो, मार्केटमध्ये अवेलेबल राहायला पाहिजे. व्यापारी आणि शेतकरी दादामध्ये काय व्यवहार होतो, आपण शेवटी बैलजोडी बघल्यानंतरच व्यवहार होतो मित्रांनो. काय पाहू शकतात आपण, आज खूप सुंदर आणि चांगल्या चांगल्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, ही पण बैलजोडी खूप भारी आहे. इथं शेतकऱ्या या बैलजोडीवर शेतकऱ्यांची नजर आहे मित्रांनो. पाहू आपण व्यवहार काय करतो. आता आपण शेतकरी दादा आणि व्यापारींमध्ये बोलू शकत नाही, फक्त मी तुम्हाला दाखवण्याचा असा प्रयत्न करतो की दर आठवड्याला कुठल्या कुठल्या जातीच्या किंवा कुठल्या कुठल्या प्रकारच्या बैलजोड्या येतात. आपण यूट्यूबमध्ये हे दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, सौदाबाजी नाही करू शकत आपण. ठीक आहे. आणि मित्रांनो, चोपडा तालुक्यामध्ये बरेचसे चांगले चांगले व्यापारी आहेत. काय ही एक जोडी आली अजून. ए बाजू बाजू दादा, गरम, खूप गरम बैल जोडी आहे मित्रांनो. आपण तिचे दात वगैरे विचारू शकतात. आणि ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो, हे त्यांचे पाय आहेत. खरं म्हणजे आपल्याला फेस चेहऱ्यापेक्षा त्यांचे जे पाय असतात, चारी पाय, त्या चारी पायांशी मतलब असतं किंवा घेणं असतं मित्रांनो. चारी पाय हे आपल्याला सरळ पाहिजे. ठीक आहे. <clears throat> मित्रांनो, व्यवहार चालू आहे शेतकरी दादा आणि व्यापारीमध्ये. हे बघा,
बोल रे झटपट. नाही नाही बोलाव ना. नाही नाही, फुकट नाही लेणार.
बापू
बोलाव ना, नाही तर बोलना पडी मला का बोलाव तू? तू का बोल?
बोल
नाही जाय पैसा धाडजो नको तू.
बापू कसा घ्या बापू.
आम्ही 30 ना बोलू का? 30 सांगू. मी ना फुकट.
25 ना फुकट बांधली.
25 ना दिला.
बोला. कितला ना? अरे नाही का? नाही, नाही, नाही. वरे बोल ना.
बबल्या, वरती बोल.
नाही, वरे बोल ना.
अरे, 60, 100.
नाही, 100 नाही, वरे बोल ना. नाही, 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 नाही.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
40,000 ना बैल द्यावा रे. 40,000. कोणते भाऊ ये?
ये बाबू, तू नाव सांगा रे.
ही बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आता आपण बघू व्यवहार कसा घडलेला आहे.